श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय. स्वामी भक्तांनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी भक्तांनो, पंचवीस जुलैपासून श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर दरवर्षी श्रावण महिन्यात श्रावण सोमवारचे व्रत केले जाते आणि शिवामूठ वाहिली जाते. तर यावर्षी श्रावण सोमवार किती आहेत, शिवामूठ म्हणजे काय, कोणत्या धान्याची शिवामूठ वाहावी आणि त्याचे महत्त्व काय, हे सर्व आपण जाणून घेऊया. तर हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि उपासनेचा काळ. या महिन्यात भगवान शंकराची पूजा केली जाते, श्रावण सोमवारचे व्रत केले जाते आणि शिवामूठ वाहिली जाते. तर सर्वात आधी आपण या महिन्यात किती श्रावण सोमवार आहे आणि कोणकोणत्या शिवामूठ आपल्याला वाहायच्या आहेत हे जाणून घेऊया. तर स्वामी भक्तांनो, यावर्षी चार श्रावणी सोमवार आहेत. पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलैला असून शिवामूठ तांदूळ आहे. दुसरा श्रावणी सोमवार हा चार ऑगस्ट असून शिवामूठ तीळ आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा अकरा ऑगस्ट असून शिवामूठ मूग आहे. आणि चौथा श्रावणी सोमवार अठरा ऑगस्ट असून शिवामूठ जव आहे. तर शिवामूठ म्हणजे काय? तर बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर एक मूठ धान्य अर्पण करणे यास शिवामूठ असे म्हणतात. पंचांगानुसार प्रत्येक सोमवारी वेगवेगळे एक मूठ धान्य शंकराच्या पिंडीवर अर्पण केले जाते. तर हे धान्य का अर्पण केले जाते, शिवामूठ वाहण्याचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊ. तर परंपरेनुसार शंकराच्या पिंडीवर मूठभर धान्य अर्पण केल्यास घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी नांदते आणि जीवनातील रोगराई, अडचणी दूर होतात अशी धार्मिक मान्यता आहे. तर शिवमूठ कशी अर्पण करावी? कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम दिवा लावा. महादेवाला भस्म, लाल चंदन अर्पण करावे. शिवलिंगावर कापसाचे वस्त्र अर्पण करा. बेलपत्रे, बेलाचे फळ, धोत्र्याचे फळ, रुईची पाने, गोकर्णाची पाने, कण्हेराची फुले, शमीची पाने, आघाड्याची पाने ह्या महादेवाला प्रिय असणाऱ्या गोष्टी आहेत. त्या गोष्टी आपण अर्पण कराव्या. जर त्यातील काही साहित्य उपलब्ध नाही झाले तरी चालेल, पण जे साहित्य तुम्हाला उपलब्ध असेल ते तुम्ही शिवलिंगावर अर्पण करावे. तर सर्वप्रथम बेलपत्र व त्यानंतर मिळतील त्या एक एक सर्व गोष्टी अर्पण करा. हे सर्व अर्पण करताना ओम नमः शिवाय असे म्हणावे. नैवेद्य म्हणून एक फळ अर्पण करावे. यानंतर उजव्या हातामध्ये शिवामुठीचे धान्य घ्यावे, त्यावर थोडे पाणी शिंपडावे आणि तीन वेळा शिवामूठ अर्पण करावी. यानंतर महादेवाची आरती करावी आणि स्तोत्र म्हणावे. ही झाली श्रावणी सोमवाराची पूजा.
तर स्वामी भक्तांनो, आशा करते तुम्हाला शिवामूठ म्हणजे काय, कोणत्या धान्याची शिवामूठ व्हावी आणि त्याचे महत्त्व काय हे सर्व नक्कीच समजले असणार. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.